असं आहे पण डेरी केली यायची मना सरपंच कुठे सरपंच साहेब नाचण्यापेक्षा इकडे येऊन तर गरीबांना शंभर पन्नास मिळतील ना या सरपंच साहेब या दिसू द्या महाराष्ट्राला सरपंच असावे असत म्हणून आणि भाऊज्या सगळ्या पैसे बवाळ म्हणतात त्या या लवकर इकडं निघली तर निघली पाच पन्नास हजार मला कुठे बाय कुठे कुठे बाय कुठे आत त्याला कुठे कुठे बाय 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 हा काय तुम्हाला वाटत नाचत नाही काय जाती या इकडं या इकडं सरपंच साहेब रणांगणामध्ये उतरलेले मग माहित रणरंगणामध्ये पैलवान उतरलेला आहे मॅडम तुम्ही बाबो त्यांचा पैलवान काय ऐक ना म्हणून म्हणायच <laughs> आयो केसर दर दर मारे मनु मने से का आती तुम्ही भी डांस कर लेना क्या बात कंबर खसुल से कसे मन तुम्हाला नाच मन लेकिन नग नग आती बगा आमचा मग चिमणी माझी उडू लागली

चार पुढे चार चार जोड आहे काय जोड आहे काय आम्ही नाही जाऊ बरोबर आहे ना नितीन झंझाड नंदा झंझाड कुठे कुठे नंदा काय बया पटापट येऊन नाचाय पाहिजे का नाही कुठे वर बाप करू नका बाप इकडे या लवकर बाप रे बाप पाणीबाई कशा सुप्रियाचं ध्यान झालं मला बी माझ्या कुठे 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 त्या रविदादा झंझाड सुप्रिया सुकन्या कुठे सुकन्या सुकन्या कुठे त्या तुम्ही मनाना उठा आमच्या मनाला नाही उठत कुडे त्या ते काय म्हणत माहित आहे का काही जरी झालं तर मी काय उठत नसते आता जे नाही पाच हजार रुपये घ्यायकडे हा म्हणतात त्या, त्या देते म्हणतात त्या, त्या त्या म्हणतात गुगल पे चा नंबर द्या ऑनलाईन टाकते उद्या कुठे वर बाय वर मलतरी कुडा बाई ताना पडूंचे लांगडी करू ना ना उचर बांगडी करू ना ना कुडे वर बापन वर मई कुडे ते दोघ कुडे वर बापन मल दाखवना कोणतरी हैत का ना तुमचं झाल्यावर म्हणते मी नाचणार हाय ना सगळ्यांचं झाल्यावर ते डान्स करणार आहेत सगळे भाऊ भाऊ ना अशी फॅमिली पाहिजे बरं सगळे भाऊ आहेत आशे भाऊ म्हणण्या कोणाचं भांडण करला시 होईल का कसं करावा अन संगतनाथ बाप ने दिली फॅमिली पाहिजे म्हणून म्हणायचं आहे पाणीबाई कशाने लाले लाले